नमस्कार. व्यंकू महाराज जेव्हा मोठ्या बाईंना सर्व काही सत्य सांगतात तेव्हा मात्र मोठ्या बाईंच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे, तुम्ही सगळ्यांनी मिळून मला फसवलं आणि ए काय ग एक कार्टे, तू सुद्धा मला फसवलंस, तुझी हिंमतच कशी झाली? आणि मोठ्या बाई इंदूचे केस ओढतात. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, मोठ्या बाई माझे केस दुखतायत, प्लीज सोडा ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे करा, हा आतताईपणा करणं योग्य नाही वहिनी. वहिनी तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं आहे. पहिल्यांदा तिचे केस सोडा वहिनी, नाहीतर मी तुमच्यावरती कंप्लेंट करेन की तुम्ही इंदूला असा त्रास देता म्हणून, तिचा मानसिक छळ करता म्हणून. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही तर सगळीच मर्यादा सोडायचं ठरवलंय का? एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, मी तुमची वहिनी आहे, या घरातील मोठी सदस्य आहे आणि तुम्ही माझ्याशी असं वागताय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, या घरातील मोठ्या व्यक्ती आहात ना तुम्ही, तर तसं वागा. मोठ्या व्यक्तीचं काम काय असतं? सगळ्यांवरती लक्ष ठेवायचं, सगळे खुश आहेत की नाही हे बघायचं. पण इथे तर तुम्ही स्वार्थी आहात, स्वार्थी. तुम्ही फक्त स्वतःचा स्वार्थ बघताय. आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीत पडायचंच नाही वहिनी. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, कार्टे हे सर्व तुझ्यामुळे झालंय, तुला माहिती होतं ना हे सर्व काही असं आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई मला नव्हती खात्री याची. खरं सांगू का वै मोठ्या बाई, मला तुम्ही माझ्याकडून प्रॉपर्टी नावावर तू करून घेत होता तेच पटत नव्हतं, तेव्हाच मी तुम्हाला नकार दिला होता. पण त्यावेळेला तुम्ही व्यंकू महाराज आणि अधोक्षजची शपथ घालून मला ब्लॅकमेल केलं, त्यामुळे मला त्या पेपर्सवरती सह्या कराव्या लागल्या. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, म्हणजे वहिनी तुम्ही इंदूला ब्लॅकमेल केलं, यासाठी मी तुम्हाला कायमचं खडी फोडायला पाठवू शकतो. दुसऱ्याची प्रॉपर्टी लुबाडण्यापेक्षा स्वतः काहीतरी कमवा, स्वतः काहीतरी स्वतःच्या आयुष्यात करा, ज्यामुळे चार लोक तुमचं कौतुक करतील. हे ऐकून मोठ्या बाई म्हणतात, बस झालं व्यंकट भाऊजी, माझा अपमान करायची गरज नाही. येता जाता तुम्ही माझाच अपमान करत असता. एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा माझ्याशी वाकड्यात जाऊ नका आणि कधीच माझ्याशी वाकड्यात जाण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका. खरं सांगायचं तर तुम्हाला कसं सुधारायचं तेच कळत नाही. वहिनी तुम्ही कधीच सुधारणार नाही आहात का? वहिनी खरंच तुमचं वागणं खूपच चुकीचं आहे. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. आणि प्रत्येक वेळेला तुमच्या याच गोष्टीचा त्रास करून घेणं मला खरंच महागात पडत चाललंय.
कधी सुधारणार आहात तुम्ही वहिनी? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे झाला व्यंकट भाऊजी, पुरे झालं. येता जाता माझा अपमान करून तुम्हाला काय मिळतं देव जाणे. पण एकच गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही आता जे काही बोललात ना ते ते मी कायम लक्षात ठेवेन. आणि एक कार्टे, तुला काय वाटलं तू या घरात कायमची राहशील? तर नाही, या घरातून तर मी तुला हकलून देईनच. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, ते स्वप्नात बघा आणि चला बस करा, आता तुमचं वागणं खूपच चुकीचं झालंय. खरं सांगायचं तर तुमच्या वागण्याचा मला खूप राग आलाय, पण काय करावं तेच कळत नाही. असं का वागता तेच समजत नाही. पण आता मात्र खूप झालं, आता इथनं आत्ताच्या आता निघा. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला इंदू मोठ्या बाईंना बोलते, बघितलं मोठ्या बाई, तुम्ही माझं वाईट चिंतायचा विचार केलात, पण माझं तुम्ही वाईट करूच शकत नाही, कारण व्यंकू महाराजांसारखे गुरु माझ्या पाठीशी कायम उभे आहेत आणि व्यंकू महाराज माझ्या पाठीशी कायम उभे आहेत म्हटल्यावरती मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. काय आहे ना, तुम्ही कितीही प्रयत्न करा मला या घरातून बाहेर काढण्याचा, पण व्यंकू महाराज मला कधीच या घरातून बाहेर पडूच देणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू मी तुझ्या पाठीशी कायम उभा आहे बाळा, पण एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, कितीही काही झालं तरीसुद्धा तू सुद्धा जरा स्वावलंबी बन. अगं दुसऱ्यांच्या बोलण्यात येण्यापेक्षा त्यांना चोख उत्तरं दे. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज मला नाही कळत हो कशी उत्तरं द्यायची ती. व्यंकू महाराज मला खरंच खूप वाईट वाटतं, कारण लोक कशी वागतात ते सुद्धा मला समजतंय ना. आता मोठ्या बाई एकदम विचित्र वागतात, मोठ्या बाईंशी कसं वागावं तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा खूपच त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू जर का आपल्याला कोणी मानच देत नसेल, आपला जर का तिरस्कार करत असेल, अपमान करत असेल, तर त्या व्यक्तीशी आपण तसंच वागलं पाहिजे. इंदू ही गोष्ट तू ध्यानात ठेव. आणखीन एक गोष्ट इंदू, कधीही स्वतःला कमी लेखू नकोस. तेव्हा मात्र इंदू बोलते, व्यंकू महाराज आज तुमचा आधार आहे म्हणून मी या घरात टिकून आहे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू तुला आमच्या आधाराशिवाय सुद्धा या घरात टिकायचं आहे. इंदू एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे घर तुझं आहे, ही सर्व प्रॉपर्टी तुझी आहे, त्यामुळे या घरातून किंवा या प्रॉपर्टीतून तुला कोणीही बेदखल करू शकत नाही.
आणखीन एक शेवटचं सांगते, ते म्हणजे मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, कारण तू आमच्या न कळत सह्या करून दिल्यास. इंदू, आम्ही तुझे आई वडीलच आहोत ना, तू आम्हाला आई वडिलांचा दर्जा दिलायस, मग इंदू तू आमच्यापासून लपवून हे सर्व कसं काय करू शकतेस? त्यावेळेला इंदू शकुंतलाबाईंचे पाय धरते आणि म्हणते, काकी मला माफ करा, माझं खरंच चुकलं काकी, मी यापुढे असं वागणार नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, इंदू या घरातील लोक तुला बाहेर काढायला टपलेलीच आहेत, पण बाळा तू टिकून राहा ना, तू नीट जर का वागलीस तर सगळं काही नीटच होईल. इंदू बाळा तू प्लीज स्वतःला कमी लेखू नकोस, आणि तू जर का असंच कमी लेखत गेलीस ना तर बाळा तुझं कधीच या घरात भलं होणार नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, यापुढे कुणीही मला कितीही जबरदस्ती करू देत तरीसुद्धा मी पेपरवरती सह्या करणार नाही म्हणजे नाही, आणि मी पेपरवरती सह्या करणारच नाही. माझ्यावरती जबरदस्ती करणं किती महागात पडेल हे आता प्रत्येकाला कळेलच. नाही ना, एकेकाची लायकी एकेकाला दाखवली तर नावाची इंद्रायणी सोपान वाडीकर नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू आम्ही तुझ्या सोबतच आहोत, काही झालं तरीसुद्धा. आता तू एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, कायम तू स्वतःचा विचार कर आणि या घरात टिकून राहा. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज मी कायम स्वतःचाच विचार करणार, बाकी कोणाचाही नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच खुश असतात आणि ते मोठ्याने बोलतात, मोठ्या बाई यापुढे इंदूला ब्लॅकमेल करणं सोडा, पण जर का मोठ्या बाई इंदूच्या केसाला जरी धक्का लावलात ना तरीसुद्धा तुम्हाला जेलची खडी फोडायला पाठवेल, आणि अशी तशी नाही हा, चांगलीच, आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडलेल्या असतात. मोठ्या बाई म्हणतात, वा व्यंकट भाऊजी वाह, या कार्टीसाठी तुम्ही स्वतःच्या वहिनीला जेलमध्ये पाठवणार. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, वहिनी अहो बस करा, येता जाता आपलं तिला कार्टी कार्टी बोलायची गरज नाही. अहो कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, तुम्ही स्वतःला जेवढ्या स्मार्ट समजता ना तेवढ्या नाही आहात. आता जर का उगाच वाकड्यात जाण्याचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा तुम्हाला काय शिक्षा द्यायची हे चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्या मोठ्याने बोलतात, तू मला शिक्षा देणार तू? अगं तुझी लायकी तरी आहे का मला शिक्षा द्यायची? खरं सांगायचं तर तुलाच या घरात मी आणलं ही गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, पुरे वहिनी, एकेकाचा अपमान करायचं ठरवलेलंच आहे का? पण वहिनी तुम्ही कितीही काही झालं तरीसुद्धा या घराची जबाबदारी मात्र स्वतःवर घेऊ शकतच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंना चांगलंच तोंडघशी आपटलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.